कोण आहे का घरात?
हां, मी आहे.
काकी, दिवाळीसाठी साड्या आणल्यात.
मला वाटते ह्या मुलीला दिसत नाही, हिला लुबाडण्याची हीच संधी आहे. हां हां, ये ये. हां हां, ही साडी खूप छान आहे. हिची किंमत किती?
काकी, त्याच्यावर जे लिहिलं असेल ना ते बघा आणि मला तेवढे पैसे द्या.
ह्याच्यावर तर 2000 रुपये लिहिले, हिला 500 रुपयेच सांगते. हिची 500 रुपये किंमत आहे.
हां, मग 500 रुपये द्या.
पण तुला भीती नाही वाटत कोणी तुला लुबाडेल म्हणून?
नाही, आई एकविरा माझ्या पाठीशी आहे. जरी मी आंधळी असले ना तरी ती सर्वांना बघत आहे.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, हे घे तुझे 500 रुपये. मी पण बघते हिला देवी आई तिला किती साथ देते ती. मला तर फुकटची साडी भेटली 500 रुपयात. <laughs> अरे मला काहीच दिसत नाही. हे काय, मला काहीच दिसत नाही, सगळीकडे अंधार दिसते. मी यांना फोन करते. इथंच ठेवला होता वाटते, मी हॉलमध्येच ठेवलंय, बघून येते. पण कशी जाऊ आता? हे काय होतं, अशी कशी पडले मी? हे काय होते?
असं वाटतंय ही बाई आंधळी आहे, हिला दिसत नाही. तोपर्यंत सगळं साफ करून घेतो घर, चोरी करतो.
कोण आहे, कोण आहे घरात? चोर शिरला वाटतं घरात. चोर चोर कोणतरी, मला वाटते नक्कीच कोणीतरी घरात शिरले. कोण आहे?
हो, मी आहे आणि मी चोर आहे. चोरी करून चाललोय, तुला जे पाहिजे ते कर.
काय चोर? पकडा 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 त्याला. अरे देवा, हे काय झालं? हे देवी माता, मी कोणाचं वाईट केलंय का तर माझ्यासोबत हे घडत आहे? मी कोणाला लुबाडलंय का?
स्वाती, तू अशी का बसलीस?
हां, अरे मला दिसायला लागलं. हो, खरंच दिसायला लागलं.
अरे तू अशी का बोलतेस?
काय सांगू मी, आत्ताच एक अंध मुलगी येऊन गेली.
काय एवढं सगळं झालं? बघितलंस ना एखाद्या प्रामाणिक व्यक्तीबरोबर वाईट वागण्याचे परिणाम. मग देवसुद्धा आपल्याबरोबर तसंच करतं.
हो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पण मला माझी चूक सुधारायची आहे. आपण त्या मुलीला शोधूया. मी तिची माफीसुद्धा मागेन आणि तिचे पैसे पण परत देईन. चला आपण तिला शोधूया.
बरं झालं तुझी चूक तुला लगेच कळली.
चला आपण तिला शोधूया.
हो चल जाऊ आणि तिला शोधू. या दिवाळीला जयला कपडे आणलेत. बजेट नव्हतं तरी पण त्याला कपडे घेतलेत. बघूया आता त्याला पसंत येतात काय. जय, हे बघ, तुला दिवाळीसाठी कपडे आणलेत.
असे कपडे मला नको, असे कपडे.
जय,
स्वाती, त्याला नको ओरडू.
मम्मी, ही बघ मी किती छान ड्रॉइंग काढली.
ही ड्रॉइंग, ही कसली ड्रॉइंग?
मम्मीने अशी कशी ड्रॉइंगला फेकून दिली? मी कपडे फेकून दिले ना म्हणून असेल. सॉरी मम्मी, मला असे कपडे फेकून नाही द्यायला पाहिजे होतं.
जय, आपले पप्पा मेहनत करून पैसे कमवतात ना, मग त्याने आणलेल्या वस्तूचा असा अपमान करू नये.
सॉरी मम्मी. पप्पा, हे बघा मी नवीन कपडे घातले.